आनंदवली परिसरातील काव्यभक्ती मेडिकल अँड जनरल स्टोअरच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच काव्यभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य साई भंडारा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं. हे आयोजन गंगापूर रोडवरील मारुती मंदिराजवळ आनंदवल्ली येथे पार पडले. या धार्मिक व सेवाभावी उपक्रमात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. साईबाबांची आरती, भजन आणि महाप्रसाद या दिव्य वातावरणात नागरिकांनी भक्तिभावाने सहभागी होत प्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या आयोजनास माजी नगरसेवक संतोष गायकवाड आणि समाजसेवक गंगाराम गायकवाड यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यांनी या उपक्रमामागील प्रेरणा आणि आयोजनाची माहिती दिली आहे. संपूर्ण परिसरात श्रद्धा, भक्ती आणि सेवा यांचे वातावरण अनुभवायला मिळाले. परिसरातील नागरिकांनीही या उपक्रमाचे कौतुक केले.
आज काव्यभक्ती मेडिकल अँड जनरल स्टोअर्स याच्या वर्धापन दिनानिमित्त व काव्य गंगाधर गायकवाड याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साई भंडाराचे नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी तीर्थप्रसादाचा, भंडाराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
जय महाराष्ट्र. आज काव्य भक्ती मेडिकलच्या वर्धापन दिनानिमित्त व तसेच आमचे लाडके पुतणे ध्रुव गंगाराम गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदोलीमध्ये भव्य असा साई भंडाराचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये अनेक भक्तजन समाविष्ट झाले. सकाळपासून व त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक लोकांनी शुभाशीर्वाद त्यांना दिले असतील, शुभेच्छा दिल्या असतील. मी सर्वांचे व माझ्या कुटुंबाच्या वतीने व सर्व नागरिकांच्या वतीने आमच्या पुतण्यांना खूप साऱ्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. साईबाबा चरणी त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो व माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
आज आमचे भाचे काव्य गायकवाड याचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने आज त्याने साई भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो आज मेडिकल स्टोअर चालवतो, पण त्याच्या ह्या वाटचालीसाठी सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्यावेत ही माझ्या विनंती.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.